MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी, मध्यम लहरी 537.6 मीटर्स तसंच 558 किलो हर्ट्सवर. श्रोतेहो, हे प्रसारण आपण AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर देखील ऐकू शकता. सायंकाळचे 5 वाजत आहेत. अस्मिता वाहिनीची दुसरी प्रसारण सेवा आता सुरू होत आहे. या प्रसारणात AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरील श्रोत्यांचंही मनपूर्वक स्वागत. ठीक 5 वाजता सुरुवातीला प्रसारणाच्या ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला राज्यासह देशभरात विविध ठिकाणी पदयात्रा काढली जात आहे. आंबेडकर जयंतीनिमित्त युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे आज MUMBAI त भीम पदयात्रेत सहभागी झाल्या. नरिमन पॉईंटपासून मंत्रालयात आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी पदयात्रेत हजारो संख्येनं तरुण सहभागी झाले. राज्यात विजेचे दर 5 वर्षांसाठी स्थिर करून राज्य शासनानं वीज ग्राहकांना दिलासा दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. वर्धा जिल्ह्यात आर्वी इथं विविध विकास कामांचं लोकार्पण आज फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पाणी आणि वीज पुरवठ्याकरता सरकारनं हाती घेतलेल्या विविध योजनांची माहिती त्यांनी दिली. जालियनवाला बाग हत्याकांडाला आज 106 वर्ष पूर्ण होत आहेत. या हत्याकांडात बळी पडलेल्या हुतात्म्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. देशाच्या विविध भागात आज सुगीच्या सणांचा उत्साह दिसत आहे. पंजाबमध्ये वैशाखी, केरळात विशू, पश्चिम बंगालमध्ये पोईला बोईशाख, आसामात बोहाग बिहू तर तामिळनाडूत पुथंडूच्या रूपाने हे सण साजरे केले जातात. देशाच्या उत्तर भागात वैशाखी उत्साहानं साजरी होत आहे. विशू आणि पुथंडू उद्या साजरे होणार आहेत. भारताच्या परकीय चलनसाठ्यात गेल्या आठवड्यात 10 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त वाढ झाली आहे. यामुळे भारताचा परकीय चलनसाठा 676 अब्ज डॉलर्सच्या स्तरावर पोहोचला आहे. दरम्यान देशाच्या सोन्याच्या साठ्यातही 1.5 अब्जाहून जास्त वाढ झाली आहे. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या.